तर फायनली असं आमचं लास्ट पॅकिंग चालू झालेलं आहे.
ती वरती आहेत ना कपडे बबी?
कुणाची ही ही इकडे ठेवा, जे लागणार आहे का नाही ही साडी तिकडे ठेवा.
हम्म.
त्याच्यानंतर ती श्रीचे कपडे
हा हा बेबी मग हा बस बस दादू तू काय काकांनी दिला.
हे आत्ता घालते आणि एक फुल पॅन्ट आहे ती. आणि तो शर्ट इकडे ठेवा.
हम्म. अजून आहेत का काय कपडे?
नाही
नाईट क्रीम पण नाही टाकतो.
हम्म.
अजून बघ बरं काय नाहीच आहे का बबेची बॅग?
आ हा ही श्रीची बॅग. श्रीचं मेकअपचं सामान देऊ का?
हम्म. तू वरती ठेवायला लागेल
बॅग उचकटायला किती वेळ लागतोय?
तर ठीक आहे कप्प्यात असेल. हां दे अजून
पॉवर बँक तुम्ही आणताल ना मागणं?
पावडर आहे का नाही यात?
आहे.
हम्म. अजून गाड्या वगैरे
कशाला
दोन चार गाड्या पाच सात गाड्या टाकायला लागतील तुला
आणा मग जाऊन.
ते नंतर ना टाकता येते ना.
झालं आता इकडं ब्लँकेट टाका आणि खायचं टाका.
डायपर हे ह्याच्यावरच टाकतो.
बरं बरं. अजून मला भांडे घासायचे आहेत. हे फ्रीजमधलं मी देण्याचं सामान बाजूला काढलंय.
हे याचं झालं काम. ह्या बॅगेत अजून काय ठेवायचं नाही. आता अजून बसलं
ब्लँकेट नको, ही मला घ्यायची, त्याच्यामुळे जास्त वजन करू नका.
हे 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 खायचं
हम्म.
त्याला कॅरी बॅग मध्ये भर. त्याला
नाही सांडत, असं फोल्ड करा.
दोन्हीला पण कॅरी बॅग मध्ये भर खायचं याला
तिकडे जाऊन कॅडबरी खातोय बसून.
बसून होय.
हम्म. आणि ही एक छोटी बॅग नेणार आहे मी, सॅक.
ए दादू
कसं वाटतंय कसं वाटतंय आम्ही तुमच्या आधी एक दिवस चाललोय, तुम्ही आम्हाला ठेवून जाता तेव्हा आम्हाला कसं वाटत असेल?
काय नाही वाटत,
तुमचे डोळे सांगतायत तुम्हाला कसं वाटतंय.
काय नाही वाटत. हे ह्याला अजून एक कॅरी बॅग दे.
असू दे हो, त्याला काय होतंय एवढं?
अगं हे सगळ्या बॅगेत होईल.
नाही होत, ठेवा.
ते जे भाजीच्या ही क्लिप आपण ह्याच्यात टाकू.
परत रिपीट करा काय म्हणला ते.
काय नाही काय नाही.
<laughs> म्हणतेच माझं लागलंय डोकं दुखायला, आता तुम्ही मला सोडून चाललाय. आणि मला एवढा भयंकर जर उमटलाय ना, माझा अर्धा ओठ पूर्णपणे सुजलाय.
ही टाकू नाही तर
हा
ही कॅरी बॅग टाकूया.
त्याच्या गोळ्या आहेत त्या एवढ्या. टाका पटकन टाका, त्यांनी बघायच्यात.
दादू
चेन काढल्या कसं करत होत, चेन काढल्या कसं करत होत.
हम्म? बाबू
गबसा.
दादू चेन कुठं आहे तुझी? चेन कुठं आहे? चेन ते चेन तूच घातली.
ही कोणाची आहे बाबू? ही कोणाची आहे? मम्मीची. त्याला इथं काय लागलंय?
गाड्या टाकायच्या ते ते गाड्या दे, ते बारकी गाडी ठेव ह्याच्यात वर.
ते सॅक मध्ये टाकायला येतील.
रिमोटवाली
ती तुम्ही आणा रिमोट वाली.
रिमोटवाली मीच घेऊन येणार वर.
थांब, मी छोटू गाडी आणते तुला, बस तिथं. छोटू गाडी आणते. हा मी दुसऱ्या गाड्या आणते त्याच्या.
बस ताई,
बस.
अजून काय टाकायचे का या बॅगेत?
बाबू बघा आमचा, काल पण असाच आमचे हे म्हणतायत माझं डोकं दुखायला लागलंय. म्हणलं का काय झालं? म्हणतात तुम्ही मला सोडून चाललाय, माझं डोकं दुखतंय.
पप्पाला मिठी मारा, पप्पाला मिठी मारा.
आज पप्पाला एवढं प्रेम करत होता, झोपला नाही हे आल्यानंतर.
बाबू तू चालला, तू गावाला निघाला?
ओके पप्पाने भरून टाकलं सर.
तू पहिलं तोंड धुवून ये. नाकाने कॅडबरी खाल्ली तुझ्या? नाकाने कॅडबरी खाल्ली?
म्हणा बाय पप्पा, पाणी देऊ आहे बरच. मी ही बॅग पॅक झालेली, मी ही एक नेणार आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठी आहे ना ती एक नेणार आहे आणि ही छोटी सॅक मागं अडकून जाणार आहे.
जा पा पिऊन ये.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांचं जे आहे ते सामान, ह्यांचं पॅकिंग चाललंय, कारण हे उद्या सकाळी सात वाजता जाणार आहेत आणि आम्ही संध्याकाळी नऊ वाजता. इथे एकटं राहणं म्हणजे श्रीला अजिबात मॅनेज न करणं आहे, कारण श्री आता भरपूर त्रास द्यायला लागलाय. आणि हे सगळं आता हे उद्या पॅक करतील, म्हणजे आता आज तर हे तर झोपतील, आता सगळं व्यवस्थित हे पॅक वगैरे करून ते येतील. मी फक्त ही दुसरी बॅग घेऊन जाणार आहे, बाकी हे जे सगळं सामान आहे ते घेऊन येतील किंवा जरी डायरेक्ट ते तिकडून सुट्टीला आले तरी परत आम्ही घरी सुट्टीला जाणारच आहोत, कारण आमची बऱ्यापैकी सुट्टी बाकी आहे.
सो मग तेव्हा घेऊन जाऊ. आणि आम्ही ही गोष्ट कुणाला सांगितलेली नाही आहे. मी देणार आहे मम्मीला सरप्राईज. आता हे जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघत असेल तेव्हा मी घरी पोचलेली असेल. आता मम्मीला कारण देणार आहे, मम्मी एवढी दिवसातनं व्हिडिओ कॉल करते ना बासच. मी मम्मीला कारण देणार आहे की माझा मोबाईल श्रीने पाडलेला आहे, मी नीट करायला टाकला आहे. आता नीट केल्यानंतर मी डायरेक्ट कॉल करेन, कारण तिला माहिती आहे उद्या हे तर जाणार आहे, त्यामुळं ह्यांच्या कॉलवर कॉल करून तर म्हणू शकत नाही की सायलीकडं फोन द्या म्हणून. त्याच्यामुळं असं प्लॅनिंग केलेलं आहे. फक्त माझ्या भावाला माहिती आहे. आता काय माहिती, तो पण इंटर्नशिपला इंटर्नशिप जॉब जातो, त्यामुळे त्याला सुट्टी भेटते का नाही. बाकी ते जे आहे सामान ते फौजींना सांगितलं आहे तुम्ही घेऊन जा सोबत. आठवड्याचंच ट्रेनिंग आहे, काही जास्त सोबतच नाही भेटले, फक्त दहा दिवस की परत ते चालले. तर चला आता जेवण वगैरे करतो. मैत्रिणीने स्वयंपाक बनवलेला आहे आणि त्यानंतर ही उरलेली फायनल पॅकिंग करतो आणि माझंही आवरून घेते. देव बाप्पा तुला सुखी ठेव.
पावडर लावली का बाबू?
बाय कर पप्पांना.
जय हिंद. ए टकलू, जय हिंद नीट कर.
जय हिंद.
जय हिंद, जय हिंद.
चाललो आम्ही. आणि हा वन म्हणत नाही, टू थ्री फोर फाईव्ह सगळं म्हणतो, फक्त वनच म्हणत नाही.
म्हण.
वन टू थ्री, हा अशा आमच्या तीन बॅग झालेल्या आहेत, दोन या आणि एक छोटी सॅक. आणि अशा प्रकारे आम्ही घरी चाललेलो आहोत. आता यांचं आठवड्याचं ट्रेनिंग झालं की मग हे येतील डायरेक्ट. Happy journey.
Happy journey.
काय यार तुमच्यासोबत राहून सोबतच नाही भेटत. अडीच महिने सोबत फक्त राहायला भेटणार आहे, ते पण अजून माहित नाही पुढं कुठले कोर्स येत आहेत, पुढं काय येत माहिती का. वेस्ट बंगालला नुसतं आपलं क्वार्टर्स घेतली, नुसतं सामान घेऊन आलोय, पण ना सोबत भेटली ना काय भेटलंय. ह्यांचं कंटिन्यू काय ना काय काय ना काय चालूच आहे. आणि श्री बघा,
ए पिटुकले,
लवकर या, आम्ही वाट बघतोय. तर चला आता गाडी वगैरे बोलवलेली आहे.
ए पिटुकलं बघा.
हे बघा कसं बॅगा घेऊन बसले. हो ओहो ओहो, ह्याला नखऱ्यातच बघून घ्यायचंय फक्त.
बाबू, ओहो ओहो ओय.
ह्याची आणि कॅमेऱ्याची लय मोठी दुश्मनी, ह्याला अजिबात आवडत नाही.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं इकडं बघ, इकडं बघ, ए इकडं बघ.
श्री मला वाटलेलं की आल्यानंतर खूप त्रास दिली, ह्यांना ओळखायचं नाही वगैरे, पण श्री एवढा त्यांच्यात ओळलाय, पप्पा इथला तर एक तर ड्युटीलाच जाऊन देत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पप्पा दरवाजात दिसले की मला म्हणतो बाय मम्मा.
हो, तू नाही करणार. नाही घेतो
अहो, हाय माझं मोकळा झाला. ती दोन घेऊन ये. ती द्या, ती द्या, छोटं.
टाटा.
श्रीला न्यायचं का पप्पा पैसे ठेवा श्रीला.
थांब ना, आधी बॅगा ठेव ना आपल्या सगळ्या. टॉर्च ऑन कर येत नसलं तर. आलिया बाय. गाडीत बसून जाय.
गाड़ी मेरी, मैं जा रही हूँ गाड़ी में. टाटा श्री.
टंकी में पानी ही नहीं है.
क्या जल रहा है आपके रूम में? कुछ जल रहा है?
नहीं.
बैठ जा.
प्राजक्ता, पानी ही नहीं है टंकी में. एक मिनट, आ रहा, चालू करना.
ठीक है ना? बैठ जा. मम्मा बैठती है जरा दमदर.
वो जाएंगे ना ऊपर.
मम्मा आ रही है.
और तुम दो महीने घर रह के आई, उसको कुछ नहीं हाँ?
इधर आओ.
हो.
ये हमेशा के लिए नहीं जा रही है, वो आएगी वापिस.
अरे काय होतंय तुला?
इथे गाडीतच आहे तू.
ओके, ये बस प्राजक्ता, चल.
Bye bye.
काय रे बाबू, जावा तुम्ही. हा, पी दे एक मला, पी दे, पी दे, पी दे एक बाबू.
फरवरी में पाँच महीना हो गया.
बर, जय हिंद कर, जय हिंद.
हाँ? शुरू में काट लिया, फिर ऑफ में गया, नहीं तो पिछले महीने में चला जाता.
नाही, पप्पा नाही आता.
बर, बसा पप्पा, गेट पर्यंत बसा.
गेटवरून चालत येऊ.
नको नको.
दसवें महीने में ज़्यादा बढ़ता रहेगा ना,
हा, बसतात ना पप्पा. पाणी घेऊन या पप्पा. ओ चला लवकर.
श्री टाटा.
बाय.
चल
Three, bye bye.
और उनको किसने बोला था बी डी डी एस लेने के लिए? खुद को भी ये कर रहे हैं, मुझे भी कर रहे हैं.
Bye bye.
मुंह छोटा छोटा हो रहा है भाई, ले जाओ इसको, तुम अकेले जा रहे हो.
चलो ना, मी बोलणार नाही तुमच्या. बाय.
Bye.
मला नाही कळलं अजून, बरं झालं.
गाडीच्या नादात काय.
पप्पा गेले श्री.
कळलं नाही. आ, किती रडत होत.
आणि अशा प्रकारे आमचा बंगाल टू महाराष्ट्र असा प्रवास चालू झाला. खूप भारी वाटत होतं, कारण मी सहा महिन्यानंतर घरी चालले होते. घरी जाताना एकच होतं की आपले जे स्ट्रीट फूड आहेत ना, ते पहिल्यांदा जाऊन खाणार, कारण तिथं त्याच्या एवढ्या भयानक क्रेविंग्स होतात ना, बासच. आता फायनल मी घरी वगैरे पोचलेली आहे बरं का, व्लॉग येतोय. त्यानंतर आम्ही सगळं आमचं ऑन टाईम ऑन टाईमच चाललं होतं. आम्ही जास्त आधी पण आलो नव्हतो. शिला अंडे वगैरे उकडून आणलेले, ते अंडे चारत होते. इथे वेटिंग रूम होती, वाटतच नव्हतं कोणत्या अर्थाने ती की वेटिंग रूम आहे. तिथं ब बसलो आणि श्रीचा खाऊ चालू झाला. तर बघूयात, असं काही नाही आहे बरं का, ह्यांचा आठवड्याचा कोर्स होता आणि त्या दिवशी माझी मैत्रीण पण जाणार होती आणि तिचं एक एक्स्ट्रा तिकीट होतं. तर मी म्हटलं की चल मी पण येते, कारण श्रीला आता एकट्याला मॅनेज करणं माझ्याच्याने होणारच नाही. मग त्यांना म्हटलं तुम्ही ट्रेनिंगमधून तुमचं आठवड्याचं झालं की मग डायरेक्ट घरी या, आमची बऱ्यापैकी सुट्टी बाकी आहे, मग आपण सगळी जी आहे ती घरीच काढूयात. मग असं आमचं फायनल झालं की आम्ही दोघं यांच्यासोबत जातो आणि त्यानंतर मग तुम्ही डायरेक्ट ओडिसाला ट्रेनिंग आहे, ओडिसामधनं घरी पुण्याला या. तर बघूयात आता ट्रेनचा प्रवास कसा होतोय, श्री कसा कोऑपरेट करतोय कसा नाही, कारण श्री एवढा त्रास देतो ना, त्याला एका जागेवर बसायची अजिबात सवय नाही आहे. तर हे येणाऱ्या ब्लॉगमध्ये तर समजेलच. हा ब्लॉग खूपच मोठा बनला आहे, त्यामुळं हा आहे तिथे स्टॉप करते. आणि आता हे सगळे इथून पुढचे जे आहेत ते घरचेच ब्लॉग्स येतील. हे आले नऊ तारखेला आणि एकोणीसला तर आम्हाला घरी जायला लागलं, म्हणजे हार्डली दहा दिवसांची सोबत भेटत होती. आणि त्यानंतर लगेचच त्यांचं आठवड्याचं ट्रेनिंग बंगालमध्ये सोबत अजिबातच भेटली नाही. आता तर पोस्टिंग येईल तरी पण सोबत काहीच नाही. तर खरंच ह्या गोष्टी खूप वाईट वाटतं, म्हणजे मला एवढं वाईट वाटत होतं आणि रडायला पण येत होतं.
आमची ट्रेन ऑन टाइम आलेली आहे, ऑन टाइम पहिल्यांदा <laughs> ट्रेन जर्नीमध्ये.
पाच आणि तेहतीस आहे नाही का?
आणि अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झाला. आता आम्ही सरप्राईज कसं देतोय आणि ते कसं होतंय ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल. त्यासोबतच आमचा प्रवास कसा झाला तेही नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल. तर बघूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण पहिल्यांदा असं कोणाला न सांगता सरप्राईज प्लॅन करतोय. नेक्स्ट दुसरी वेळ आहे, तर कसं होतंय ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल. तर भेट.